मित्र हो, आज मी गोरख टेलर्स यांच्या मुलीच्या साखरपुड्यात संत सावतामाळी नगरात आलो आहे आणि या ठिकाणी जिलेबीचा बेत आहे आज साखरपुड्यामध्ये आणि आचार्य आहेत उत्कृष्ट स्वयंपाक करणारे आमचे देवाभाऊ महाजन. अ, देविदास भाऊ, काय सांगाल तुम्ही, कधीपासनं तुम्ही अ, केटरिंगचा व्यवसाय करताय?
पस्तीस वर्षापासून.
पस्तीस वर्षापासून. त्यापूर्वी तुम्ही काय करायचे बरं?
शेती.
शेती. मग तुम्हाला असं कसं मनात आलंय असं की आपण हा व्यवसाय सुरू करावा?
आमच्या वडील करत होता.
अच्छा.
हा, मग वडील वारले तर आम्ही बी मग त्यांच्या मागे पाठोपाठ करावं लागला मग.
हां. प्रतिसाद कसा आहे तुम्हाला या पस्तीस वर्षामध्ये? अ, काय काय प्रतिक्रिया लोकांच्या आल्या, अनुभव कसा आहे तुमचा?
अनुभव चांगला आहे.
बरं.
लोकांचे बी चांगलं आहे, लोक बी चांगलं सांग.
बरं बरं बरं. अच्छा, अ, कुठं कुठं तुम्ही ही सेवा देतात?
खेळपाडी.
अच्छा, एरंडोल तालुक्यात, तालुक्याच्या बाहेर तुम्ही काम करतायत.
हा, एरंडोल तालुका बाहेर. हो, बाहेरगावी पण.
वा, बरं बरं. आपण पाहताय अ, देविदास भाऊ महाजन हे सर्वसामान्य कुटुंबातील गृहस्थ आहेत. त्यांचे वडील अ, हा व्यवसाय करायचे आणि आता त्यांचे बंधू देखील हा व्यवसाय करतायत. त्यांच्यासोबत माझे मित्र नाना भाऊ महाजन. नाना भाऊ, काय सांगाल तुम्ही? आज तुमच्या हाताची, दोघांच्या हाताची आज जिलेबीचा आस्वाद घ्यायचा आहे, काय सांगाल?
आमचे काम चांगलं असल्यामुळे लोकांना चव फार चांगली लागते.
बरं बरं बरं. तुमच्या हाताला चव आहे तुमचं असं आहे ना?
खूप नाव काढतात.
वा वा, खूप चांगली गोष्ट आहे.
चांगलं काम केलं म्हणजे चांगलं कामं भेटत आहे.
काय नाव आहे केटर्स आपलं त्या?
आशापुरी.
आशापुरी.
हां, आशापुरी केटर्स म्हणून अ, आपल्या एरंडोल शहरात बाहेर केटरचं काम दोघं बंधू, संपूर्ण परिवार. मुलगा तिकडे आहे वाटतं. काय नाव तुझं?
गणेश.
हां, गणेश. गणेश, तुला काय काय येतं? काय काय शिकलाय तू आता वडिलांच्या सोबत, काकाच्या सोबत?
अरे पुरी, भाजी.
हा, पुरी तळण्याचं काम, भाजी करण्याचं काम, अशा अनेक गोष्टी. जिलेबी पण करतो. वा वा.
शेव शेव मोहनथाल मोहनथाल.
शेव वगैरे, म्हणजेच सर्वच आता गणेशला यायला लागले. म्हणजे दोघं भावंड हे इतकं छान स्वयंपाक करतात की लोक म्हणतात की स्वयंपाका स्वयंपाकी हवा तर आम्हाला देवदास भाऊ महाजन हवा. तर आपण पाहू शकताय जिलेबी तयार झाली आहे, लोकांच्या तोंडात जायला ती तयार आहे आता, पण अजून साखरपुडा होऊ द्या. बघू शकताय आपण अगदी गतीनं काम सुरू आहे जिलेबीचं आणि पलीकडे पुऱ्या तयार होत आहेत आणि आमचा गणेश मस्तपैकी त्या तडतोय. खमंग बेत आहे इथे या ठिकाणी जेवणाचा. चला, आपण आमच्या Pravin Mahajan Talk Showला छोटीशी मुला मुलाखत दिली त्याबद्दल आपले सर्वांचे आभार. तुमच्या उद्योग व्यवसायाला आमच्या न्यूज चॅनलतर्फे खूप साऱ्या शुभेच्छा. असाच तुमचा व्यवसाय भरभराटी त्याला मिळो ही सदिच्छा. चला, धन्यवाद.